औरंगजेब शिवाजी महाराजांनी उभं केलेलं हिंद संपवण्यासाठी दक्षिणेमध्ये उतरला. पहिला त्याने स्वराज्याचा मुलूक जिंकून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते शक्य झालं नाही. नंतर महाराजांचे गडकिल्ले जिंकून घ्यायचा प्रयत्न केला, परंतु तेथेही छत्रपती संभाजी महाराज आणि सरसेनापती HAMBIRRAO MOHITE यांच्या झंझावातापुढं त्याला अपयशच आलं. अखेर औरंगजेबाने मराठ्यांचा नाद सोडून दिला आणि आपला मोर्चा विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्यांची कुतुबशाही यांच्याकडे वळवला. दक्षिणेची पातशाही दक्षिणेच्या हाती राहावी यासाठी शंभूराजांनी सरसेनापती HAMBIRRAO MOHITE यांना आदिलशहाच्या आणि कुतुबशहाच्या मदतीला पाठवलं. आदिलशाही वाचवण्यासाठी आदिलशाही सरदार शर्जा खान आणि HAMBIRRAO MOHITE खांद्याला खांदा लावून मोगलांच्या विरोधात लढले, परंतु औरंगजेबाचे आक्रमण आदिलशहाला सोसवलं नाही. शर्जा खान मोगलांना फितूर झाला आणि आदिलशाहीचा अंत झाला. आपल्या सुभ्याचा तुकडा मिळावा यासाठी सर्जा खानानं आदिलशहाशी गद्दारी केली आणि मोगलांची चाकरी करायला मोगलशाहीत आला. 1664 साली शर्जा खानाचा वाईचा सुभा छत्रपती शिवरायांनी जिंकून घेतला होता. तोच सुभा परत मिळवण्यासाठी मोगलांशी संधान बांधले आणि मोगलांच्या मदतीनं स्वराज्यावरती आक्रमण केलं. काही दिवसांपूर्वी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून लढलेले HAMBIRRAO MOHITE आणि शर्जा खान ह्या सुभ्यासाठी एकमेकांच्या विरोधात उभे राहिले. चला तर मग मंडळी, आपण या भागात पाहूयात HAMBIRRAO MOHITE शर्जा खानाची गद्दारी गाडून टाकतात की या लढाईने स्वराज्याला काही वेगळं वळण मिळतंय. 1649 ते 59 या काळात अफजल खान हा आदिलशाही सरदार वाईचा सुभेदार होता. 1659 मध्ये प्रतापगड संग्रामाच्या वेळी अफजल खान वाईत राहून नंतर प्रतापगडला गेला होता. शिवाजी महाराजांनी त्याला ठार मारल्यानंतर म्हणजेच 10 नोव्हेंबर 1659 रोजी वाई शहर आणि वाईचा प्रांत मराठ्यांच्या ताब्यात आला, परंतु पुन्हा तेथे आदिलशाहीची सत्ता आली. अफजल खान वधानंतर शर्जा खान हा तिथे सुभेदार होता. 1664 मध्ये शिवाजी महाराजांनी वाई प्रदेश परत जिंकला आणि येसाजी मल्हार हा वाईचा सुभेदार झाला. शर्जा खानाला आपले जुने ठाणे परत मिळवावे असे वाटले म्हणून तो वाईजवळ येऊन थांबला. 14 सप्टेंबर 1686 या दिवशी औरंगजेबाने विजापूर जिंकल्यानंतर शर्जा खानाला रुस्तम खान ही पदवी देऊन फिरोजंगाबरोबर हैदराबाद प्रांतातील इब्राहिमगड घेण्यास पाठविले आणि त्यानंतर त्याने संभाजी राजांच्या मुलखावर चाल करण्याचे ठरवले व औरंगजेबाला कळविले, संभाजीचा नाश करण्याचे कामी मी बादशहाला मदत करीन. मोगली दरबारचे लोक राज्यात जी खंडणी वसूल करतात ती जर मला माफ केली तर मी शिपायास पगार देईन आणि संभाजी विरुद्ध चालवलेली लढाई यशस्वी करून दाखवीन. सम्राटाचे बादशाही सेवक व उमराव यांनी पुणे चाकणवरनं चढाई करावी आणि बादशहाचे आम्ही चाकर मिरज, गदग आणि लक्ष्मेश्वराकडून चालून येऊ, शत्रूच्या मुलखाचा नाश करू. डिसेंबर 1685 मध्ये हंबीरराव कोल्हापूर पन्हाळ्याकडून विजापूरकरांना मदत करत होते. मोगलांनी मिरज घेतल्यानंतर रुहल्ला खान आणि रणमस्त खान यांच्याशी हंबीररावांनी पन्हाळ्यास यशस्वी सामना करून त्यांचा डाव उधळून टाकला होता. शर्जा खान उर्फ रुस्तम खान हा औरंगजेबाला दिलेल्या आश्वासनानुसार निघाला आणि संभाजी राजांच्या मुलखात शिरला. वास्तविक शर्जा खानाला आदिलशाही वाचवण्यासाठी संभाजी राजांनी हंबीररावांच्या मार्फत मदत केली होती. आज तो HAMBIRRAO MOHITE यांचा पाठलाग करण्यासाठी वाईच्या परिसरात शिरला. आदिलशाहीत अतिशय खंबीरपणे उभा असलेला हा सेनापती औरंगजेबाच्या बाजूने हंबीररावांच्या पुढे उभा राहिला. आदिलशाही बुडवण्यासाठी फितूर झालेला एक सेनापती, ज्याला दक्षिणी पातशाह्या दक्षिणीय राहिल्या पाहिजेत असे कधीही वाटले नाही, असा हा रुस्तम खान दक्षिणेतील मराठ्यांच्या स्वराज्याचा प्रामाणिक आणि दूरदृष्टीच्या सेनापतीवर चाल करण्यास वाईत दाखल झाला. हंबीरराव शर्जा खानाची बातमी कळताच कराड परिसर सोडून आपली फौज घेऊन वाईकडे जाण्यासाठी निघाले. घोड्यावरून दौडताना सुद्धा त्यांच्या मनात शर्जा खानाचाच विचार होता. हाच शर्जा खान काही महिन्यांपूर्वी आदिलशहाचा सरदार होता. ती वाचवण्यासाठी प्रचंड खटाटोप करत होता, धावपळ करत होता. आदिलशाही वाचावी म्हणून महाराजांनी मला विजापूरच्या रक्षणासाठी पाठविले. आपण धावत गेलो आणि विजापूर परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या मुघल फौजेला रोखून धरलं. काही ठिकाणी पाठीमागे रेटलं. त्यावेळी हाच शर्जा खान आणि आम्ही स्वतः बादशाच्या फौजेविरुद्ध लढत होतो आणि विजापूर पडताच हाच शर्जा खान बादशाला जाऊन मिळाला आणि आता तर सापासारखा उलटून आमच्यावरच हल्ला करायला आला. मुघलांच्या बाजूने काय याची निष्ठा, काय याची नीती. घोडा पुढे दौडत होता आणि हंबीररावांच्या मनाचा घोडा त्यांना भूतकाळामध्ये घेऊन जात होता, भूतकाळातील घटनांकडे खेचून नेत होता. आपलं निम्म आयुष्य आपण स्वराज्यासाठी घालवलं. सुरुवातीला बरीच वर्ष सामान्य सरदारापासून पंचहजारी सरदारापर्यंत मजल मारली आणि प्रतापरावांच्या नंतर चिपळूण जवळच्या दळवटण्याच्या तळावर थोरल्या राजांनी आपणावर सरसेनापती पदाची एवढी मोठी जबाबदारी टाकली आणि प्रतापरावांच्या नंतर चिपळूण जवळच्या दळवटण्याच्या तळावर थोरल्या राजांनी आपणावर सरसेनापती पदाची एवढी मोठी जबाबदारी टाकली.
वसंतगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या तळबीड सारख्या छोट्याशा गावात आपण वाढलो, लहानाचे मोठे झालो, सैन्यात जुमलेदार म्हणून भरती झालो आणि सरसेनापती पदापर्यंत पोहोचलो. यावर काही वेळ विश्वासच बसत नाही. या स्वराज्य सेवेच्या काळात घराकडे फारसं लक्ष दिलं नाही, म्हणजे लक्ष द्यायला फुरसतच नव्हती. उभं आयुष्य घोड्याच्या पाठीवरच काढलं. कारभारीन तर गमतीनं म्हणायची, धनी तुमचं बाशिंग माझ्या संग नाही, घोड्या संगच बांधलंय. तिचं तरी काय खोटं होतं. ती आणि बंधू हेच बघत होते घराकडं. नाही म्हणायला राजांनी मनात आणलं आणि आमचा पोटचा गोळा ताराऊ तिचं बाळराजांच्या बरोबर लगीन लावलं. मोहिमांच्या नादात ती 10 वर्षाची झाली हे बी ध्यानात आलं नव्हतं. मोठ्या धुमधडाक्यात लगीन झालं रायगडावर. बाळराजांचे पिता आमचे छत्रपती महाराज आणि त्यांच्या मातोश्री आमच्या धाकट्या ताईसाहेब सोयरा राणी साहेब हे दोघं बी देवाघरी जाऊन स्वर्गाचं मालक झालं. पण संभाजी राजांनी बाळराजांवरती मायेचं पांघरून घातलं. आपण आतापर्यंत शेकड्यानं लढाया केल्या, सारखं मरण ढाली सोबत पाठीवर बांधूनच आपण निम्म आयुष्य दौलतीसाठी घालवलं. मानाजी, संताजी, धनाजी, बहिर्जी, रुपाजी यांच्यासारखी 50-50 पोरं सरदार केली. त्यांना लढाईतल्या सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि त्यांना नावारूपाला आणलं. ते सगळे आता चांगले तलवार चालवतायत. चांगला हात आणि चांगली नजर आता त्यांची तलवारीवर बसली आहे. हे सगळे आता दौलतीशी इमान राखून आहेत. आपण थोरल्या महाराजांच्या सोबत फार जिंजीच्या दर्यापर्यंत गेलो, सारा मुलूक मारला त्यांच्या जोडीनं आणि स्वराज्याचा विस्तार जिंजी तंजावरपर्यंत केला. आता संभाजी राजे सुद्धा तसेच आहेत. मोठ्या राजांच्या पावलावर पाऊल ठेवून ते वागतायत. आपण थोरल्या महाराजांच्या सोबत फार जिंजीच्या दर्यापर्यंत गेलो, सारा मुलूक मारला त्यांच्या जोडीनं आणि स्वराज्याचा विस्तार जिंजी तंजावरपर्यंत पसरला. आता संभाजी राजे सुद्धा तसेच आहेत. मोठ्या राजांच्या पावलावर पाय ठेवून ते वागतायत. मस्त पराक्रमी आहेत, थोडेसे तापट पण आहेत, पण मायाळू देखील तेवढेच आहेत. त्यांनी सुद्धा लहानपणापासून फार सोसलं दौलतीसाठी, पण कारभाऱ्यांनीच त्यांच्या पराक्रमाला पेसन घातल्यासारखं केलं. दोन तीन वेळेला त्यांच्यावर कपट कारस्थान करून त्यांना जिवंत मारायचा सुद्धा प्रयत्न कारभाऱ्यांनी केला, पण सगळ्यातनं शंभूराजे मात्र वाचले. आता तर चारी बाजूंनी मुघलांनी त्यांना कोंडायचाच बेत केलाय. तशातच आपलं आपलं म्हणून ज्यांना सांभाळलं ती तर बांडगुळं मुघलांकडेच गेली मुजरा करायला. कर्नाटकाला जाण्याआधी संभाजी राजांनी सगळ्या सरदारांना एकत्र बोलावून मनातलं सर्व काही सांगितलं. शंभूराजांसमोर तेव्हा बडबडून आलं आणि आपण त्याच दिवशी राजांना सांगितलं, महाराज काळजी करू नका आणि एवढं वंगाळ बी वाटून घेऊ नका. आमच्या कुडीत जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मुघलांना आपल्या मुलखातला एक मातीचा कण सुद्धा जिंकू देणार नाही. आता ही सर्जा खान वाईकडे निघालाय, त्याला आता दाखवूनच देतो या हंबीररावाच्या तलवारीचं पाणी.
विचारांमागून विचार त्यांच्या मनामध्ये येत होते. पहिला विचार झटकून टाकावा तोपर्यंत दुसरा विचार यायचा. विचारांचं हे चक्र थांबायचं नावच घेत नव्हतं. त्यांची उभी हयात त्यांच्या डोळ्यासमोरून सर सर सरकून गेली. घोडदौड चालूच होती आणि पाठीशी 15,000ची फौज होती. या विचारांच्या तंद्रीत असतानाच त्यांच्या मुक्कामाची जागा आली. छोट्या छोट्या रावठ्या उभ्या करून त्यांच्या आडोशाला सर्वांनी जेवण केलं आणि अंग टाकलं. फौज तर उघड्यावरच पडली. रावांना लवकर झोपच येत नव्हती. त्यांच्या डोळ्यासमोर सारखा शर्जा खान दिसत होता. कधी एकदा त्याला गाठतोय असं रावांना वाटत होतं. झोपलेल्या आपल्या फौजेवर नजर टाकून हंबीरराव आपल्या राहुटीमध्ये आले. पहाटेच्या सुमारास रावांनी आपल्या फौजेला कूच करण्याचा इशारा केला. सर्व आवराआवर करून फौज तयार झाली आणि नौबतीचा इशारा झाला. त्याबरोबर रावांनी घोड्याला टाच मारली. पाठोपाठ 15,000 घोडदळ उधळलं. उगवत्या सूर्याला नमस्कार करून हंबीररावांनी तळ सोडला. रावांनी शर्जा खानाला वाईजवळच्या केंजळगडाच्या पूर्वेलाच असणाऱ्या केंजळ्याच्या माळात गाठला. रावांनी शर्जा खानाला वाईजवळच्या केंजळगडाच्या पूर्वेलाच असणाऱ्या केंजळ्याच्या माळामध्ये गाठलं. दोन्ही सैन्य समोरासमोर आलं. मराठी फौजेच्या मनात शर्जा खानाबाबत प्रचंड संताप होता. याच शर्जा खानाला औरंगजेबाने तो त्याला मिळाल्यानंतर रुस्तम खान ही पदवी दिली होती. या शर्जा खानासाठीच आपण विजापूर राखताना मुघलांबरोबर लढलो, ते विसरून हा आपल्या भागात मुघलांच्या बाजूनेच आला आहे, त्यामुळे कधी एकदा त्याला पिटाळून लावतोय असे मराठी फौजेला वाटत होते. हर हर महादेवच्या किलकाऱ्या उठल्या, तलवारीचे खनखनाट, घोड्यांच्या टापांचे आवाज, त्यांच्या पायामुळे उडणारी धूळ, हना मारा चेचा असे मिश्र आवाज, घोड्यांच्या किंकाळण्याचे आवाज यामुळे रणांगणावर नुसता वेगवेगळ्या आवाजांचा कल्लोळ आणि कालवा उडाला होता. सैनिकांचे मुर्दे पडू लागले. तोफांचा भडीमार सुरूच होता. युद्धाच्या धुंदीने बेहोश झालेल्या रणांगणात हंबीरराव शर्जा खानाचा शोध घेत होते. त्याला शोधत पुढे पुढे जाताना आडव्या येणाऱ्या मुघली सैनिकांची खांडोळी करतच ते पुढे घुसत होते. त्यांनी मारलेल्या मुघली सैनिकाच्या अंगातून उडालेल्या रक्ताच्या चिळकांड्या हंबीररावांच्याही अंगावर आल्या होत्या. त्यांच्या कपड्यावर आणि तोंडावरही रक्ताचे शिंतोडे उडाले होते. त्यांचा चेहरा संतापाने अगोदरच लाल झालेला होता. गालावरचे कल्ले थरथरत होते. अनावर संतापाने त्यांची छाती वर खाली धपापत होती. तशाही अवस्थेत एका हातात घोड्यांचे कायदे धरून दुसऱ्या हातातील तलवार विजेच्या वेगाने फिरवीत ते बाणासारखे पुढे पुढे घुसत होते. मोठ्याने ओरडत हर हर महादेवच्या घोषणा देत होते. ओरडताना त्यांच्या गालावरचे स्नायू सुद्धा ताठरले जात होते. त्यांचा रुद्रावतार पाहून त्यांच्याकडे नुसते बघणाऱ्यांची सुद्धा भीतीने गाळण उडत होती. हंबीरराव शर्जा खानाला शोधण्यासाठी पुढे घुसतायत हे पाहिल्याबरोबर मराठी फौजेची एक तुकडी त्यांना साथ करण्यासाठी त्यांच्या बाजूला आली.
हंबीररावांचा संताप प्रचंड वाढला होता. शाब्बास गाड्यांनो, चला पुढे, तो हरामखोर सर्जा कोण कुठे आहे ते बघा. हर हर महादेव. आणि रणांगणात एकच कालवा उडाला. हंबीररावांचे ते रूप आणि मराठी फौजेचा आवेश पाहून मुघल फौजेत भीतीचे वातावरण पसरले. त्यांनी माघार घ्यायला सुरुवात केली, तरी हंबीरराव ओरडतच होते, तो सर्जा खान कुठे आहे, असा समोर ये. सर्जा खानानं ओळखलं, रणांगणावरचा नूर वेगळाच आहे. त्याने आपला घोडा माघारी वळवला. आपला सरदारच माघारी वळला आहे हे पाहून उरलेली मोगली फौजही उलटी पळू लागली. रणांगणावरचे वातावरण बदलले. सर्जा खानाचा पराभव झाला. लढाई मराठी फौजेने जिंकली. या आनंदाच्या भरात मराठी फौज ओरडू लागली. रणांगणावरचा युद्धाचा ताण कमी झाला, त्यामुळे रणांगणावरची सावधानता ही कमी झाली. त्याच वेळी जखमी झालेल्या पण सावध असणाऱ्या एका मुघल सैनिकाने डागलेला एक तोफेचा छोटासा गोळा बेसावध असणाऱ्या हंबीररावांवरच टाकला. धडाड आवाज झाला आणि काय होतंय हे कळायच्या आतच तो तोफ गोळा हंबीररावांच्या छाताडावरती आदळला. त्याचबरोबर हंबीरराव खाली कोसळले. कोसळता कोसळता ते पुटपुटले, मुजरा महाराज, स्वराज्य जपा, ताराऊस जपा. आणि ते थोड्याच वेळात शांत झाले. साऱ्या मराठी फौजेत दुःखाची गडद छाया पसरली. विजय मिळून सुद्धा मराठी फौज शोकसागरात बुडून गेली. फौजेचा प्राणप्रिय लाडका सरलष्कर, स्वराज्यासाठी रात्रंदिवस ऊर फुटेस्तवर धावणारा महान सेनानी, राजांच्या वरती प्रचंड माया करणारा त्यांचा मामासाहेब, मराठी दौलतीचा मर्दानी सरसेनापती, छत्रपती शिवरायांच्या नंतर स्वराज्याचा विश्वासू आधारवड, रायगडापासून तंजावर जिंजीपर्यंत पायाला भिंगरी बांधून थोरल्या महाराजांच्या पाठीशी त्यांची सावली बनून दौडणारा महान सेनानायक, तळबीडच्या मोहिते घराण्यातील शेवटचा महान पराक्रमी वीरपुरुष, भागो भागो हंबीराया अशी धास्ती शत्रू सैन्यात निर्माण करणारा युद्धकुशल निपुण सेनापती, श्री शिवचरणी दृढभाव सरलष्कर मोहिते हंबीरराव अशी मुद्रा धारण करणारा सरलष्कर, ज्यांच्याकडे पाहिलं की संभाजी राजांना आबासाहेबांची आठवण यायची, असा राजांचा जाणता विश्वासू आधारवडच आज कोसळला. एक धगधगत यज्ञकुंड रणांगणाला स्वतःच्या प्राणाची आहुती देऊनच आज शांत झालं. तो दिवस होता 16 डिसेंबर 1687. शिवछत्रपतींच्या लष्करी सामर्थ्यांमधील HAMBIRRAO MOHITE हे शिवशाहीचे आधारस्तंभ होते. शिवाजी महाराजांच्या नंतर शिवपुत्र ज्वलन ज्वलन तेजस संभाजीराजे यांच्या झंझावाती कारकिर्दीत झुंज देणारे HAMBIRRAO MOHITE यांच्याबद्दल म्हणावंसं वाटतं, शिवज्योतीच्या तेजामध्ये सेनापती तो झगमगला, शंभूप्रभेच्या शौर्यामध्ये सरलष्कर तो धगधगला, सौदामिनीच्या लक्ष प्रकाशी सरलष्कर तो लखलखला, सह्याद्रीच्या समशेरीतून सेनापती तो सळसळला. अशा शिवचरणी व शंभूचरणी दृढभाव बाळगणाऱ्या सेनाधीश HAMBIRRAO MOHITE यांना कोटी कोटी प्रणाम. तर मंडळी, या ठिकाणी आपले सरसेनापती हंबीरराव या सिरीजचे 7ही भाग पूर्ण होतात. आमच्या या स्तुत्य उपक्रमाला www.boxwale.com यांची विशेष साथ लाभलेली आहे. तुमची जर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये इंडस्ट्रियल पॅकेजिंगची जर काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही www.boxwale.com यांच्याशी संपर्क करू शकता.